नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दुधीचा पराठा करणार आहोत, दुधी पनीर पराठा. मस्त थंडी पडलेली आहे, नोव्हेंबरचा महिना आहे, खूप छान गुलाबी थंडी आहे. तर आपण आता पराठ्याची तयारी करत आहोत. सकाळी सकाळी नाश्त्याला पराठा. तर हे दुधी हा हेल्दी पराठा आहे, मुलांच्या नाश्त्याला डब्याला खूप छान ऑप्शन आहे. मी इथे दुधी किसून घेतला आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, पिळून घेतला आहे, म्हणजे आपलं सारण ओलं होणार नाही. आता हे पनीर किसून घेते. इथे घेतली मी कसुरी मेथी थोडीशी, ताजी मेथी असेल तर 100% घ्या. मी कसुरी घेतली कारण आता ताजी अवेलेबल नाही आहे. ही 2 मिरच्या चिरून घेतल्यात बारीक, पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धना जिरा पावडर 1 चमचा घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा साखर. तर हे सारणाचं सगळं मिश्रण झालेलं आहे. तर आपण आता करूया पनीर दुधी पराठा. आपण हे पनीर किसून घेतलं आहे. पनीर आणि दुधीचं प्रमाण घ्यायचं झालं तर आपण हा अर्धा पाव दुधी घेतला आहे आणि हे एक 50 ते 60 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे किसून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स करून घेते. यामध्ये थोडे तीळ घातले तरी चांगले. आपण हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडेसे तीळ घालून घेऊ. थंडीचे दिवस आहेत, थोडे तीळ आपल्या पोटात गेले पाहिजेत. तर आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करूया, पाणी सुटणार नाही याची काळजी घ्यायची. पराठे मुलं अशी दुधीची भाजी खात नाहीत, तर मग पराठ्यांमध्ये घातली आणि गरम गरम दिली तर मुलं आवडीने खातात, रोल करून दिला की. आणि मुलं काय, मोठ्यांनासुद्धा हा खूप छान हेल्दी पराठ्याचा ऑप्शन आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण पराठे खातो आणि छान वाटतं, भाज्या पण छान येतात. तर आपण सारण करून घेतलं आहे. मी यामध्ये आता तीळ घालून घेते. आपण यामध्ये एक 2 चमचे पोहे खातो ते 2 चमचे तीळ घालून घेऊया आणि ते सर्व एकत्र करून घेऊया. पोटामध्ये तीळ गेले पाहिजेत. या दिवसामध्ये गरमी वाढवणारे पदार्थ आपण खातो, त्यामध्ये तिळाचं प्रमाण आहे. तर थंडीमध्ये नक्की तीळ खा, त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. आपलं हे सारण रेडी झालेलं आहे आणि आता आपण कणिक पण मळून घेतलेली आहे. तर आपली ही कणिकसुद्धा रेडी झाली. तर आपण याचे आता उंडे तयार करून घेऊया. तर छान असे वाटी तयार करून घेऊया. नेहमीची पोळ्यांची कणिक असेल तसंच आपण ही कणिक मळून घ्यायची आणि यामध्ये हे सारण जितकं जास्त घालता येईल तितकं घालून असे छान स्टफ पराठे करून घेऊया. पनीर दुधी स्टफ पराठा.
अशा प्रकारे तोंड व्यवस्थित बंद करून हे प्रेस करून घ्यायचं. याच्यामध्ये हवा नाही ठेवायची सारणामध्ये आणि कणकेमध्ये. आणि आता आपण असे सर्व गोळे करून घेऊया. दुसरा उंडा पण करून घेते. कणकेपेक्षा जास्त सारण असलं पाहिजे, म्हणजे पराठ्याला चव छान लागते. जसं आपण पुरण भरतो अशा प्रकारे आपण सर्व उंडे तयार करून घेऊया. असं दाबून दाबून जास्तीत जास्त सारण घाला, म्हणजे पराठा छान होईल. सारणामध्ये आणि कणकेमध्ये हवा ठेवायची नाही, नाहीतर मग आपला सर्वीकडे सारण पसरलं जात नाही. मध्ये मध्ये किनारीला आपल्याला कणिक लागते. तर कुठलाही उंडा भरताना पुरणाच्या पोळीचा असो किंवा पराठ्याचा असो, नेहमी त्यातली हवा काढून टाकायची, म्हणजे कडेपर्यंत सारण पोचतं. ही आपली टीप आहे आजची. तशा अशा प्रकारे आपण सर्व पराठ्याचे उंडे तयार करून घेतले. आता आपण पराठे लाटून भाजून घेऊया. असं थोडंसं दाबून दाबून घ्यायचं आधी थोडंसं, आणि मग आता हलक्या हाताने सर्वीकडे छान लाटून घ्यायचं. पराठा हा चपातीपेक्षा थोडासा जाड असतो. प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही त्याची थिकनेस ठेवू शकता, पण गुबगुबीत पराठाच छान लागतो खायला. हे पहा, पराठ्याची एवढी थिकनेस ठेवायची, एवढा जाड पराठा ठेवायचा. तर आपण हे आता तव्यात टाकून घेऊया. तवा तापत ठेवलाय, तव्यावर पराठा टाकून घेतला. आता आपण छान भाजून घेऊया पराठा. छान भाजून घेऊ. गॅस मीडियम ठेवलाय मी. पहा, सुंदर असे आपले पराठे होत आहेत. भरपूर सारण घातलेलं आहे आणि छान फुगत आहे. पहा, तूप तेल जे आवडेल ते लावा, पण तूप लावलेलं चांगलं. तर आपण असं सर्वत्र सर्व ठिकाणी तूप लावल्यानंतर दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. आधी पराठा छान भाजून घ्यायचा, मग लावायचं तूप. आणि मग आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि दह्याबरोबर शेंगदाण्याची चटणी म्हणा, कोणत्याही चटणीबरोबर दह्याबरोबर हा पराठा गरम गरम खाऊया. त्याच्याबरोबर गरम वाफाळलेला चहा हवा असेल तर तो सुद्धा घ्या, प्रत्येकाची आवड. तर हा आपला दुधी पनीर स्टफ पराठा तयार आहे. गरम गरम नक्की खायला या.
छान असा आपला पराठा रेडी आहे. पहा. पहा, गरम गरम पराठा, चटणी आणि दही. ही चटणी शेंगदाणा, जवस, तीळ याची बनवलेली आहे, लसूण घालून. तर खूप ही पण चटणी हेल्दी आहे. त्याच्यावर घट्ट दही आणि पराठा. तर चला, आजचा ब्रेकफास्ट रेडी. तुम्ही पण खायला या. थंडी मस्त वाढत चाललेली आहे. गरम गरम पराठा. मला पराठा कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. आणि पुढची रेसिपीपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.